हाय नमस्कार. तर चला, बघितलं का आईची आईश सकाळपासनं कॉपी करायला सांगते ते, पण टाईम आणि वेळच नाही, आवरून घेतलं. आणि आता नशीब की मी कॉपी केली नाही. तुम्हाला हे बघा, खरं सांगते, बघा कॉपी पांढरी छान अशी. तर आम माझ्या बहिणीने कॉपी केली होय. आणि खळा खळा उकाळली का? <laughs> हा?
नाही, चांगली आठवली.
आ? <laughs> तर अं, तुम्हाला खरं खरं सांगते, आता खोटं सांगून काय उपयोग आहे. आईने मला कॉपी करायला लावली होती आणि मला काय वाटलं, कॉफी सगळं टाकायचं, ती कॉफीची पुडी, साखर, दूध खळाखळा छान अशी उकळून घ्यायची आणि मग प्यायची गाळून. होय, गाळून छान प्यायची.
हम्म.
पण मी झाडत होते, ती म्हणली दी मी करते, म्हणून बरं झालं. तर कॉफी अशी करत नाहीत, मला आता समजलं.
भाजल राहू दे की.
हे थांब की, मला बोलू दे की.
तिचं ऐक पहिले.
दूध छान असं उकळायचं, मग नंतर ना त्यात साखर टाकून एकदा उकळायचं, मग नंतर ना कॉफी टाकून उकळायची आणि न गाळता प्यायची.
हा
बरोबर का? असंच, कारण की नाहीतर आ, ममाने चांगलीच कॉफी केली आज, होय ग?
हा. मामा म्हणली चांगली आठवून घ्यायची.
<laughs> हे बघा, तुम्हाला खरं
छावणी.
मग का बासुंदी करत होती कोण?
सांगते, <laughs>
कॉफी बासुंदी.
तर मी ह्याच्या आधी कधी कॉफी पिली पण नाही आणि कधी केली पण नाही, त्याच्यामुळे मला कॉफी काय करायची माहित नव्हती. तर असू द्या.
पण मी सांगते ना सकाळ
आ आ, काय होतंय, आई सांगत्यात दूध उकळून घ्यायचं तवर फोन येतोय, आई सांगते दूध उकळून घ्यायचं तवर फोन येतोय. मोहरचं साखर आणि कॉफी ऐकायचीच राहते या. तो बाळ कसं झोपलंय मांडीवर. बाळ <laughs> बस की इथं बाळ म्हणती, आणि ती बी म्हणते दीदी कॉफी, दीदी कॉफी म्हण ग माव. तर असू द्या, चला पेतो मस्त असं कॉफी.
तिच्यात नाही ओतलं थोडी.
तिला अं, नको तिला. चला, तर आम्ही हे कप आणलेले पंधरा ते वीस दिवस होऊन गेले, तेव्हापासून आईला ध्यान झालं की ह्या कपात कॉफी प्यायची. आणि आज आईंनी कधीच कप घेत नाही, तर पण आज कप घेतलाय होय.
हा.
फुलपात्रात आईला चहा आवडतो आणि असल्या कपात कॉफी आवडते. तर असू द्या, या तुम्ही सगळेजण पण छान अशी कॉफी प्यायला.
धर चल. धर.
गरम आहे दूध, नाटक करू नका.
गरम गरम.
गार केलं पाण्यात.